नमस्कार मित्रांनो, लाईव्ह एशिया न्यूजमध्ये आपला स्वागत आहे. सय्यद समीर. वाघाने गड जिंकलेच. प्रेमलता पारवे बीडच्या नगराध्यक्ष विजयराजे पंडित यांची बीडमध्ये एंट्री. दोन्ही क्षीरसागर यांना केले हद्दपार, तर शेख मुजीब दाजी यांचा जल्लोषात स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सोशल इंजिनिअरिंगचा बीडमध्ये मोठा विजय झाला असून एक सामान्य नागरिक असलेल्या प्रेमलता पारवे या बीड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष विराजमान झाल्या आहेत. या निकालानंतर लाख बुरा चाहे ज़माना पर वही होता है जो मंजूर खुदा होता है, अशी प्रतिक्रिया राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.